जय शिवराय मित्रांनो, आपण जेव्हा इतिहासाचे पानं पलटतो तर तेव्हा आपल्याला सर्वात अगोदर जर कुणाचे छायाचित्र दिसत असेल तर ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि असे बरेचसे काही मावळे. आणि स्वराज्याचा सर्वात मोठा जर कधी शत्रू बघितलं औरंगजेब. आपल्या सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज नंतर त्यांचे मुलगा शंभूराजे या सर्वांचे काय झाले. परंतु कित्येक जणांना असा प्रश्न पडतो की औरंगजेब हा जवळपास एकूण नव्वद वर्ष जगला आणि जवळपास त्याने पन्नास पेक्षा पण जास्त वर्ष हे बादशाह म्हणून राज केलं. तर मग असा प्रश्न पडतो की त्याचे मुलं असतील, त्याचे नातू असतील, त्याचे पणतू असतील, या सर्वांचे पुढे काय झाले? कारण मुघलांचा जर कधी आपण इतिहास बघितला तर त्यांमध्ये घराघरांमध्ये सत्ता संघर्ष हा खूप जास्त होता. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने बघणार आहोत की औरंगजेब त्याच्या मुलांचं काय झालं, त्याचे मुले किती होता. आता कित्येक ठिकाणी जर कधी आपण बघितलं तर कोणी म्हणतं त्याचे तीन मुले होते, तर कोणी म्हणतं त्याचे पाच मुले होते. तर या सर्व गोष्टींचा आपण ह्या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. आणि जर कधी औरंगजेब बघितलं तर तो चतुरही तितकाच होता आणि क्रूरही तितकाच होता. त्याने त्याच्या भावांना सुद्धा सोडलं नाही, तर तसंच त्याने त्याच्या मुलांना पण मारलं की काय, असा प्रश्न सुद्धा बऱ्याच जणांना पडतो. तर ह्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आणि व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करायचं आहे. औरंगजेबाला पाच मुलं होते, मोहम्मद सुलतान, अकबर, आझम, मुअज्जम आणि कामबख्श. यातील दोन मुले म्हणजे अकबर आणि सुलतान हे दोघे पण औरंगजेबाच्या मृत्यूच्या म्हणजे सतराशे सातच्या अगोदरच त्यांचा मृत्यू झालेला होता. तो कशा प्रकारे झालेला होता ते सुद्धा आपण पुढे बघणारच आहोत. आणि नंतर जे जे त्याचे तीन मुलं होते त्यांमध्ये येतो तो म्हणजे मुअज्जम, आझम आणि कामबख्श. हे तीन मुलं औरंगजेबाच्या मृत्यूच्या नंतर सुद्धा होते, परंतु ते थोडेच काळ जगले. तर त्याचं सुद्धा काय कारण होतं हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. पण सर्वात अगोदर आपण मोहम्मद सुलतान आणि अकबर या दोघांविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, औरंगजेबाचा सर्वात मोठा मुलगा म्हटला तर मोहम्मद सुलतान. त्याचा जन्म झालेला होता तो म्हणजे सोळाशे एकोणचाळीस मध्ये. औरंगजेबाला सर्वात जास्त भीती वाटायची ती ह्या मुलाची. असं कुठे ना कुठे तरी औरंगजेबाला वाटायचं की सत्तेसाठी हा आपलाच मुलगा आपल्या विरुद्ध बंड पुकारेल म्हणून. आणि मित्रांनो, झालं सुद्धा काही काळानंतर असेच. औरंगजेबाचा भाऊ म्हणजे शाह शुजा म्हणजेच मोहम्मद सुलतानाचा चुलता. तर मोहम्मद सुलतान आणि शाह शुजा या दोघांनी मिळून औरंगजेबा विरुद्धच बंड पुकारले. पण औरंगजेबा पुढे यांचा काही ठाव ठिकाणा लागला नाही. आणि त्यावेळेस मग औरंगजेबा औरंगजेबाचाच मुलगा म्हणजे मोहम्मद सुलतान याला कैद केले आणि जो शाह शुजा होता तो पळून गेला. मित्रांनो, जेव्हा मोहम्मद सुलतान हा औरंगजेबाच्या कैदेमध्ये होता तर असं म्हटलं जातं की लाल किल्ल्याजवळ सलीमगडच्या किल्ल्यावरती त्याला कैदेमध्ये ठेवलं होतं. आणि नंतर पुढे चालून सोळाशे शहात्तर मध्ये औरंगजेबाच्याच सांगण्यावरून किंवा औरंगजेबाच्याच आज्ञेने याच त्याच्या स्वतःच्या मुलाला विष देऊन मारण्यात आलं. आणि नंतर आता आपण बघूया ते म्हणजे अकबराबद्दल. मित्रांनो, औरंगजेबाचा हा मुलगा अकबर म्हणजे त्याच्या इच्छा आकांक्षा तर खूप मोठ्या, मुघलांच्या गादीवरती म्हणजे त्याला बादशाह व्हायचं होतं. परंतु त्याचे जर कधी जे कर्तृत्व बघितले तर ते एवढे महान लगेच नव्हते. मित्रांनो, जेव्हा औरंगजेबाने अकबराला राजपूतांविरुद्ध लढण्यासाठी पाठवलं. तर याच अकबराने राजपूतांविरुद्ध लढण्याच्या ऐवजी राजपूतांसोबतच सलाह केली आणि औरंगजेबाविरुद्धच बंड पुकारले. आणि सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये जेव्हा तो औरंगजेबाशी बंड पुकारतो आणि हारल्याच्या नंतर तो दख्खनमध्ये म्हणजे साऊथ इंडियामध्ये येतो, तर तेव्हा त्याला जवळपास चार ते पाच वर्ष छत्रपती शंभूराजेच आसरा देतात. आणि मित्रांनो, जेव्हा अकबराला कळते की आता आपलं काही होणार नाही म्हणून, तेव्हा तो दख्खनकडनं निघतो आणि इराणला जाऊन पोहोचतो. आणि इराणला गेल्यानंतर तिथे सुद्धा तो बंड पुकारण्याचे बरेचसे काही प्रयत्न करतो, परंतु औरंगजेबापुढे कोणाचा काही ठाव लागत नव्हता आणि अकबराला कोणी मदतही करत नव्हते. आणि जेव्हा अकबराला कळले की आता औरंगजेबाच्या मृत्यूशिवाय काही पर्याय नाही, तर तेव्हा तो बसून फक्त औरंगजेबाच्या मृत्यूची वाट बघू लागला. म्हणजे मुलगा आपल्या बापाच्या मृत्यूची वाट बघू लागला, ते कशासाठी तर सत्तेसाठी बादशाह होण्यासाठी. मित्रांनो, इतिहासकाराने पुस्तकामध्ये खूप भारी लिहून ठेवलेलं आहे की या मुघलांना असं वाटायचं की आपला बापच जर जन्माला नसता आला तर किती भारी झाला असतं, सत्ता ही डायरेक्ट आपल्यालाच मिळाली असती म्हणून. आणि मित्रांनो, जेव्हा अकबर हा इराणमध्ये असतो आणि आपल्या बापाच्या मृत्यूची वाट बघत असतो, परंतु कदाचित देवाला सुद्धा हे मान्य नव्हतं म्हणून की काय औरंगजेबाचा मृत्यू होतो सतराशे सात मध्ये आणि त्याच्या काहीच वर्षा अगोदर म्हणजे सतराशे चार मध्ये या इराणमध्ये मृत्यू होतो.
अकबराचा.
स्वप्न बादशाह होण्याचं हे स्वप्नच राहिलं. आता आपण बघूया ते म्हणजे औरंगजेबाचे ते तीन मुले जे की औरंगजेबाच्या मृत्यूनंतरही जिवंत होते आणि त्यांचे पुढे काय झाले. जेव्हा औरंगजेबाचा मृत्यू सतराशे सात मध्ये त्यावेळचे अहमदनगर म्हणजे आजचे अहिल्यानगर येथे त्याचा झाला, तर त्यावेळेस त्याचे तीन मुले आझम याला औरंगजेबाच्या मृत्यूचे जवळपास सात ते आठ दिवस अगोदर मावळचा सुभेदार म्हणून नेमणूक केली आणि तिकडे त्याला पाठवलं होतं. आणि दुसरा मुलगा म्हणजे कामबख्श, कामबख्श याला विजापूरचा सुभेदार म्हणून नेमणूक केली होती. आणि मुअज्जम हा तर काबूलमध्ये अफगाणिस्तानमध्ये होता. परंतु मित्रांनो, यामध्ये आझम हा मुलगा चतुर होता. त्याला जेव्हा समजलं की औरंगजेबाची तब्येत ही ठीक नाही आणि तो काहीच दिवसांमध्ये मरू शकतो, म्हणून तो खूप हळूहळू चालला होता. आणि जेव्हा औरंगजेबाचा मृत्यू होतो तर असं सांगितलं जातं की फक्त दोन ते तीनच दिवसामध्ये तो औरंगजेबाच्या मृतदेहाच्या ठिकाणी येतो म्हणून, आणि तो स्वतःला बादशाह घोषित करतो. आता येथे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जर कधी बादशाह मेला तर त्याच्या ठिकाणी बादशाह हा एकच व्हायला पाहिजे, परंतु औरंगजेबाच्या तीनही मुलांनी आपापल्याला बादशाह म्हणून घोषित केले. जेव्हा मग आझम हा आग्रा म्हणजे राजधानीकडे जात होता तर तेव्हा जजाऊ या ठिकाणी आझम आणि मुअज्जम या दोघांचं युद्ध होतं. मित्रांनो, या भावाभावांच्याच युद्धामध्ये आझमचा मृत्यू होतो आणि याच युद्धामध्ये त्यांचे कित्येक सारे नातेवाईक, भाऊ, औरंगजेबाचे नातू पंतू हे मारल्या गेले. मग यापुढे उरतो तो म्हणजे मुअज्जम आणि कामबख्श. आणि पुढे चालून हैदराबादमध्ये कामबख्श आणि मुअज्जम या दोघांमध्ये युद्ध होते आणि या दोघांच्या युद्धामध्ये कामबख्शाचा मृत्यू होतो आणि नंतर बादशाह म्हणून गादीवरती राहतो तो म्हणजे मुअज्जम.
परंतु मित्रांनो, त्यावेळेस जर कधी मुअज्जमचं वय बघितलं तर हे खूप जास्त झालेलं होतं. आणि त्याच्याच काही कालावधीनंतर म्हणजेच सतराशे बारा मध्ये या मुअज्जमचा सुद्धा मृत्यू होतो. म्हणजे मित्रांनो, जर कधी आपण बघितलं तर सतराशे चार पासून ते सतराशे बारा पर्यंत औरंगजेबाच्या या चार मुलांचा मृत्यू झालेला होता. आणि सतराशे बारा नंतर म्हणजे जेव्हा मुअज्जमचा मृत्यू होतो तर त्यानंतर या मुघलांच्या गादीवर कामबक्षाचा मुलगा बसतो. मित्रांनो, तर हा छोटासा व्हिडिओ होता औरंगजेब आणि त्याच्या मुलांबद्दलचा. ह्या व्हिडिओ मधनं तर तुम्हाला कमीत कमी हे तर नक्कीच कळालं असेल औरंगजेबाच्या मुलांमध्ये सत्तेबद्दल किती मोह होता आणि याच सत्तेच्या लालसापोटी आपापसात युद्ध करूनच हे लवकरात लवकर मेले सुद्धा. आणि त्यानंतर जर बघितलं तर मित्रांनो, मोगलांची जी ताकद होती ती खूप जास्त कमी झालेली होती आणि स्वराज्याची जी ताकद होती ती खूप जास्त वाढत चाललेली होती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओ मधली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओतली जर काही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रमंडळींपर्यंत नक्कीच पोहोचा. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय शिवराय.